कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
तू शिवाबरोबर तिच्या घरी जायचंस आणि तिथे सांगायचंस की मी आणि Shiva एकत्र राहू शकत नाही, माझं तिच्यावर प्रेम नाही आणि मला तिला डिव्होर्स द्यायचा आहे.
आई तू डिवोर्स?
हो आशू, ह्या सगळ्यातून बाहेर पडण्याचा फक्त एकच मार्ग आहे. रोज मी तुला असं दुःखात नाही बघू शकत रे, म्हणून आईच्या काळजीने सांगते.
पण आई, मी तिथे जाऊन एकटा त्यांच्यासमोर हे सगळं.
हे बघ, आपण सगळे एकत्र गेलो ना तर ह्यांच्यासमोर हा विषय सुद्धा काढता येणार नाही, ते शिवालाच पाठिंबा देतील. आणि आशू, मला खरं सांग, तू खरंच शिवाबरोबर सुखात राहणार आहेस का? ह्यांना जर हे आधी कळलं ना तर हे घडूच देणार नाहीत सगळं. त्यामुळे तू वंदनाताईंशी बोल, त्यांना सांग, म्हणावं मला नाही जमणार हे सगळं, मी आणि Shiva एकत्र राहू शकणार नाही, तुला त्रास होतोय हे त्यांना समजाव.
पण आई, तर तू म्हणतेस तसं मी जाऊन तिथे बोललो तरी त्यांना पटेल का ते? म्हणजे त्यांच्या मुलीच्या दुःखाचा प्रश्नच आहे.
आशू, वंदनाताईंचं मन मी जाणते, चांगल्या आहेत त्या. एक आई आपल्या पोटच्या मुलीच्या सुखासाठी एका दुसऱ्या लेकराला दरीत नाही ढकलू देणार त्या. आणि ज्या परिस्थितीत हे लग्न झालंय ना, त्यानंतर त्या हे समजून घेऊ शकतील. चेहरा पाहिलाय मी त्यांचा. आणि मुळात आशू, तू आयुष्यभर शिवाबरोबर सुखी राहणार नाहीस. मी तिला आयुष्यात ॲक्सेप्ट करू शकणार नाही, मग तीही सुखी राहणार नाही. मग काय अर्थ आहे या लग्नाला? दोन आयुष्य उगाच भरडली जातील, अख्खं घर पोखरून निघेल. भाऊंना आत्ता कळत नाहीये, ते फक्त तुझ्या काळजीपोटी हे सगळं करतायत, पण त्यांनाही कळेल नंतर. काल जे सगळं झालं ना, तशी अशांतता ह्या घरात परत होता कामा नये आणि त्यासाठी हे सगळं करणं गरजेचं आहे आशू.
नाही, तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण तू म्हणतेस तसं मी गेलो तिथे आणि बोललो तर ते ऐकून घेतील का? आणि मी हे बोलू शकीन का?
हो आशू, जमेल तुला. आणि स्वतःच्या आयुष्यासाठी हा निर्णय तू घेणं महत्वाचं आहे. हे बघ, आणि तू ह्या सगळ्यातून बाहेर पडलास ना की मग तू शांत होशील आणि ते माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.